नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, कालच राज्य विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाचे सूप वाजले. काही आठवडे सुरू असलेल्या या अधिवेशनानिमित्त राज्यातील वेगवेगळ्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी काय लायकीचे आहेत हे आपण सर्वांनी पाहिलं, ऐकलं आणि वाचलं देखील. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी, महिन्यापूर्वी मी याच ठिकाणी मांडणी केली होती की अजित पवार आणि एकनाथ शिंदे आणि त्यांचे इतर साथीदार हे केवळ आणि केवळ भ्रष्टाचाराच्या प्रलोभनाने आपापल्या नेतृत्वाला गचांडी मारून एकत्र झाले आणि काळाची गरज म्हणून की काय भाजपाने यांच्या डोक्यावर हात ठेवला आणि हे इतके पावन झाले किंवा यांचा समज असा झाला की आम्ही इतके पावन झालो आहोत की आता हजार गुन्हे करायला देखील आम्ही तयार झालो. अजित पवार त्यांच्या गटातले सुनील तटकरेपासून अनेक आमदार खासदार, तद्वतच शिंदे गटातले जे काही लोकप्रतिनिधी आहेत ते म्हणजे भ्रष्ट फटाक्यांची माळच जणू. एकाला झाका दुसरा उघडा पडतो, दुसऱ्याला झाका तिसऱ्याचे काहीतरी उपद्व्याप बाहेर येतात. अर्थात ही एक गोष्ट बरीच झाली की येती विधानसभा किंवा तत्पूर्वी जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याच्यापूर्वी हे भ्रष्टोत्तम उघडे झाले हेही नसे थोडके. आता त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात त्यांच्याविषयी इतक्या कटू भावना झाल्या आहेत आणि तो आरसा त्यांना येत्या कोणत्याही निवडणुकीत दिसणार आहे हे नक्की. सत्तेचा इतका माज, इतकी गुर्मी, इतकी बेधुंदी यापूर्वी महाराष्ट्र राज्यात तरी कोणी पाहिली नव्हती. ज्या आपल्या महाराष्ट्र राज्याला आपण पुरोगामी राज्य म्हणतो, सर्वसामान्य अजूनही समजते आहे, सर्वसामान्य अजूनही त्याच दडपणाखाली आहे की माझं राज्य, माझा महाराष्ट्र हा पुरोगामी आहे, फुले शाहू आंबेडकरांचा माझा महाराष्ट्र आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य अगदी नाकासमोर चालायचा नेटका प्रयत्न करतो. मात्र त्याच वेळेस संपूर्ण प्रशासन आणि काही असे लोकप्रतिनिधी, शिंदे आणि पवार यांचे साथीदार, हे मात्र कमरेचे सोडून डोक्याला गुंडाळल्यागत समाजासमोर येत आहेत. हे इतके निर्ढावले आहेत की यांना भविष्यातल्या निवडणुकांमध्ये आपली काय परिस्थिती होईल याची देखील चिंता नाही, भान नाही. त्यामुळे आता या सर्वांना भानावर आणण्यासाठी सर्वसामान्य जनतेने कंबर कसली पाहिजे. मित्रांनो, घोडा मैदान काही फार दूर नाही. काहीच महिन्यात येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य व्यवस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या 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 मतदारसंघात आता यांची किती लोकांची नावं घ्यायचे, हे संपूर्णच गट असे आहेत दोन्ही की यांचे नावं घेता घेता हा व्हिडिओ मला संपवावा लागेल, कारण मला वेळेच्या मर्यादेचं भान आहे. मी भान राखून चालणारा सामान्य नागरिक आहे. मी काही शिंदे पवार गटातला कोणी बदमाश कार्यकर्ता नाही. त्यामुळे आपल्या जिभेवर या समाजकंटकांचे नाव घेण्यापेक्षा तेवढा वेळ मी आपल्याशी संवाद साधण्यात देतो.
मित्रांनो, या दोन्ही गटातले जे म्हणून लोकप्रतिनिधी लोकांनी विधानसभेत किंवा लोकसभेत पाठवले आहेत, त्यांनी दोन्ही ठिकाणी हे सिद्ध केले की आम्ही लायकीचे नसतानाही येथे आलो आहोत. केवळ प्रचंड पैसा आणि लोकांची, सर्वसामान्य जनतेची, जनता अत्यंत बाबडी आहे, त्याची दिशाभूल करून हे बामटे वेगवेगळ्या सदनात पोचले देखील, ज्याला आपण मंदिर म्हणतो. अहो, यांनी मंदिरच भ्रष्ट करायला सुरुवात केली. व आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये कायदा हातात घेऊन मारहाण करणे असो किंवा विधानसभेच्या प्रांगणात सभागृहाच्या जिन्यात आपापल्या गुंडांना आणून मारहाण करणे, मारामारी करणे, अर्वाच्य शिवीगाळ करणे, हे संबंध महाराष्ट्राने नाही देशाने पाहिले. आणि याचा तमाशा जगजाहीर होणार होता. ही कल्पना निश्चितच या गुन्हेगारी वृत्तीच्या नेत्यांना आणि त्यांच्या साथीदारांना होती. परंतु आपली आहे ती दहशत कायम राहावी म्हणून यांनी उद्योग केले. काल तर आपले कृषी मंत्री आहेत, यांना मंत्री म्हणावं तरी गैर आहे, अहो यांना माणूसही म्हणू नये. असे माणिकराव कोकाटे, अरे खुशाल विधान भवनात बसून पत्त्याचा गेम खेळतायत. यांची संवेदनशीलता अजिबातच हरपली का? यांना भानच नाही. एकीकडे आपला शेतकरी बांधव प्रतिकूल परिस्थितीमुळे आत्महत्या करतोय, त्याचे आकडे तर क्रिकेटच्या खेळापेक्षाही भयावह आहेत. अहो, हे मृतांचे आकडे आहेत. यांची संवेदनशीलता गोठली की काय असा प्रश्न मनात येतो. तरी देखील असे हे महाभाग मंत्री म्हणून मिरवत आहेत. अहो, यांच्यापेक्षा तर सुलभ शौचालयाचा जो संचालक असतो तो बरा अशी म्हणण्याची वेळ आली. केवळ सत्तेतून पैसा मिळवल्यामुळे त्या पैशातून पुन्हा सत्ता मिळवून हे जनतेच्या छातडावर थया थया नाचतायत. मात्र आता वेळ आली मित्रांनो, नजीकच्या काळात ज्या काही निवडणुका होणार आहेत, टिपून टिपून यांना ठेचा, यांना भानावर आणा आणि भानावर येऊन हे जर पुन्हा माणसं झाली तर त्यांचं स्वागतच करूया. कारण ही माणसं आहेत म्हणून त्या त्या भागातल्या जनतेने मताधिक्य देऊन यांना आपले प्रतिनिधी म्हणून पाठवले. कालांतराने लक्षात आलं इथे श्वापद आहेत, गिधाडांपेक्षा देखील दुष्ट अशी ही श्वापदं आहेत. परंतु ही श्वापदं जर पुन्हा माणसात आली तर त्यांचे निश्चितच स्वागत करायला हवे. परत एक मुद्दा असा आहे की हेच का त्या त्या मतदारसंघात जे नवनवीन नेतृत्व उदयास येत आहे त्या नेतृत्वाला आपला लोकप्रतिनिधी म्हणून विधानभवनात किंवा संसदेत पाठवणं हे देखील आपले परम कर्तव्य समजायला हवे. आणि लोकशाहीची ही सुरू असली थट्टा, लोकशाहीचे जे लक्तर वेशीवर टांगले जात आहेत, हा प्रकार निश्चितपणे थांबायला हवा. मित्रांनो, एवढे बोलून मी येथेच थांबतो, कारण या सगळ्या घटनांचे मर्म मी आपल्यासमोर मांडले आणि यांच्यापैकी कोणाची जर नावं घेतली असते तर ती यादी फार मोठी होती. त्यामुळे हा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासमोर सादर केला आहे. माझ्या या मांडणीमध्ये जर तुम्हाला काही चूक वाटली तर तुमच्या प्रतिक्रिया, सूचना यांचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती आहे मित्रांनो, की माझा हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत पडला असेल तर माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करून मला उपकृत करावे ही विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.